जर असेच माझे केस गळत राहिले ना तर काही दिवसात बहुतेक मी टकलीच होईल, असे काही पण विचार आपल्या डोक्यात येतात ना. पण खरंच आपले केस गळत राहिले तर आपण टकले होऊ का? जर आपले केस गळतायत तर ते नॉर्मली की आपल्याला हेअरफॉल प्रॉब्लेम सुरू आहे, आणि जर आपले केस गळतातच आहेत तर त्या गळण्याची कारणं काय आहेत किंवा आपण त्याला थांबवण्यासाठी काय करू शकतो, या सगळ्या गोष्टींवर आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आहे ऐश्वर्या आणि आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर दिवसाचे पन्नास ते शंभर केस गळणं ही एकदम नॉर्मल गोष्ट आहे. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल, कारण की आपण तेवढ्या व्हिडिओज बघतो, तेवढा रिसर्च करतो, त्यामुळे माहिती असेल. पण ज्यांना नाही माहिती त्यांनी समजून घ्या की दिवसाचे पन्नास ते शंभर केस गळणं ही एकदम नॉर्मल गोष्ट आहे. मग आता ते का गळतात त्यावरूनच मी तुम्हाला सांगते. प्रत्येकाची हेअर लेंथ सुद्धा ठरलेली असते. जसं की माझी इथपर्यंत हेअर लेंथ आहे, माझे केस तेवढेच वाढणार. मी वर्षभर नाही कापले, दीड वर्ष नाही कापले तरीही तेवढेच वाढतात आणि त्यानंतर ते गळून जातात. तर प्रत्येक केस उगवला की तो त्याच्या लेंथ पर्यंत वाढतो आणि गळून जातो. ही अशी रिसायकल पिरियड याचा चालू असतो केसांचा, त्यामुळे आपले पन्नास ते शंभर केस गळतात. तर एखाद्याचे लांब केस बघून आपण काय करतो, ते काय लावतायत, ते काय खातायत, त्या गोष्टी करायचा प्रयत्न करतो. तर ते काय लावतायत, ते काय खातायत, त्या सगळ्या गोष्टी आपण केल्या तर त्यांच्या एवढे आपले केस होणार आहेत का? नाही होणार आहेत. त्यामुळे आपले जे केस आहेत, जसे केस आहेत, त्यांनाच आपण कसं छान ठेवू शकतो, आहे त्या केसांना कसं स्टाईल करू शकतो, ह्या गोष्टींकडे आपण जास्त लक्ष दिलं पाहिजे. तर तुम्हाला समजलं ना की आपले पन्नास ते शंभर केस का गळतात, कारण की त्यांची लेंथ ठरलेली आणि तोपर्यंतच ते वाढतात आणि गळून जातात. मग आता हे केस गळत राहिले तर आपले केस डोक्यावरचे कमी होणार आहेत का? नाही होणार, कारण की आपल्या केसां स्कॅल्पवरती जे हेअर फॉलिकल असतात त्यातून तो केस निघून गेला की तिथून दुसरा केस ग्रो व्हायला सुरुवात होते, वाढायला सुरुवात होते. मग तोही केस त्याच्या लेंथ एवढा वाढणार आहे आणि नंतर गळून जाणार आहे. तर ही ह्या त्याचा रिसायकल पिरियड चालूच असतो. हे मेन कारण आहे आपले केस गळण्याचे. तर हे केस किती गळतात? पन्नास ते शंभर एवढेच गळतात, यापेक्षा जास्त गळत नाहीत. आणि तेवढे आपले केस गळत असेल तर त्याविषयी काळजी करण्याचं आपल्याला काहीच कारण नाहीये. जसं की प्रत्येकाच्या केसांची लेंथ ठरलेली आहे तसाच त्याचा थिकनेस सुद्धा ठरलेला आहे, म्हणजेच आपले केस किती जाड असणार आहेत. आता एखाद्याचे केस खूप जाड असतात, एखाद्याचे पातळ असतात, ते सुद्धा आपल्या स्कॅल्पवरती जेवढे हेअर फॉलिकल्स आहेत त्यानुसारच ठरलेले आहे. त्यामुळे आपले आत्ता जे केस आहेत आणि आपण त्याच्यावरती खूप प्रोडक्ट्स लावले, खूप छान छान तेलं तयार केली, खूप छान छान महागडे शॅम्पू वापरले तर आपले केस थिक होतील का? ते सुद्धा नाही होणार आहेत. आपली जेवढी आहे केसांचा थिकनेस तेवढेच आपले केस राहणार आहेत. फक्त आपण आपले जे केस आहेत त्याला छान बनवू शकतो. तर यावरून आपल्याला एक गोष्ट लक्षात आली की प्रत्येकाचे केस वेगळे आहेत, त्याचा थिकनेस वेगळा आहे, त्याची लेंथ वेगळी आहे आणि दुसऱ्याच्या केसांसारखे आपले केस होतील असा कधीही विचार करायचा नाहीये. तर आता पन्नास केसापेक्षा जास्त केस माझे गळतायत तर ते कशामुळे गळतात? तर त्याचं कारण असू शकतं टेन्शन, किंवा हार्मोनल चेंजेस किंवा जर तुम्हाला कोणत्या सप्लिमेंट चालू आहेत, औषधं तुम्ही खातायत तर ते कारण सुद्धा असू शकतं तुमचे केस गळण्याचं. किंवा आपण आपला स्कॅल्प क्लीन ठेवत नसेल, म्हणजेच आपण आठवड्यातून दोन तीन वेळा शॅम्पू व्यवस्थित करत नसेल किंवा स्कॅल्पला व्यवस्थित शॅम्पू न लावता वरून वरून केस धुवत असेल तरी आपलं स्कॅल्प क्लीन राहत नाही आणि त्यामुळे सुद्धा आपले केस गळतात. तर डॅन्ड्रफ सुद्धा होतो आणि केस गळतात. तर हे एक कारण असतं. आणि त्यापेक्षाही मोठं कारण म्हणजे ऐंशी टक्के महिलांमध्ये केस गळण्याचं एकच कारण असतं, ते म्हणजे आपला आहार व्यवस्थित नाहीये, आपल्या शरीराला पाहिजे त्या गोष्टी मिळत नाहीत. आता तुम्ही म्हणताल हे काय नवीन, आपल्या खाण्यावरती केस थोडे डिपेंड असणार आहेत, तर खाण्यावरतीच आपल्या केसांचं सगळं डिपेंड आहे. कारण ज्या गोष्टी आपल्या शरीराला लागतात, जसं की रक्त तयार व्हावं लागतं म्हणजे आयर्न, कॅल्शियम आणि विटॅमिन्स वगैरे, त्या सगळ्या गोष्टी आपल्या केसांसाठी सुद्धा लागतात. तर जर आपण, आणि हे सगळं आपल्या शरीराला कोण पुरवतं, आपला जो ब्रेन आहे तो सगळ्या शरीराच्या पार्ट्स पर्यंत ह्या गोष्टी पुरवतो. मग आपल्या ब्रेनसाठी काय महत्वाचं आहे, आपलं शरीर वाचवणं हेच महत्वाचं आहे. त्याच्यासाठी केस ही दुय्यम गोष्ट आहे. म्हणून आपल्या आपण जो आहार खातो तो पहिल्यांदा आपल्या शरीराला पुरवला जातो आणि शरीराकडे मुबलक प्रमाणात ह्या सगळ्या गोष्टी असतील त्यावेळेस ते आपल्या केसांपर्यंत पुरवतं आणि मग आपले केस छान होतात. त्यामुळे आपण आपला आहार व्यवस्थित ठेवत नाही. काय आपलं चहा बिस्किट चमचमीत खाणं हेच सगळं आपल्याला पाहिजे असतं. आणि आपलं कसं आहे, आपल्याला वाटतं फक्त डाएट करायचंय म्हणजेच आहार आपल्याला चांगला ठेवायचा, तर हे खूप चुकीचं आहे. ओव्हरऑल आपली हेल्थ आपल्याला व्यवस्थित ठेवायचं असेल, आपले केस, आपले डोळे, सगळ्या गोष्टी आपल्याला चांगल्या ठेवायच्या असतील तर आपल्याला आपला आहारच व्यवस्थित ठेवावा लागेल. मग आपल्या आहारामध्ये आपण काय काय गोष्टी खायच्या यावरती आत्ता बोलणं म्हणजे खूप लॉंग आपला व्हिडिओ होईल, त्यापेक्षा आपण यावरती एक सेपरेट व्हिडिओ बनवूयात. तर आपण आपला आहार व्यवस्थित ठेवायचा आहे, आपलं स्कॅल्प व्यवस्थित क्लीन ठेवायचंय. आपलं कसं आहे, आपले केस गळायला लागले मग आपण ह्याचं त्याचं काहीतरी ऐकतो किंवा ऍडव्हर्टाईज बघतो आणि खूप सारे प्रोडक्ट्स मागवायला सुरू करतो, हे आणतो ते आणतो, पण आपण वरतून त्याला कितीही गोष्टी दिल्या आणि आपल्या शरीरातच हवं ते नाहीये तर ते केसांना काही त्याचा फायदा होणार आहे का? नाही. तर आधी आपण हेच बघितलं पाहिजे की आपला हेअरफॉल होण्याचं मेन कारण काय आहे. जर तुम्हाला कोणता स्ट्रेस नसेल, तुमची बॉडी एकदम फिट असेल तर तुम्ही ठरवू शकता की माझ्या आहारात काहीतरी कमतरता आहे आणि आपला आहार आपण चेंज केला पाहिजे. मग आता आपण खूप हेल्दी हेल्दी गोष्टी खायला लागलो आणि आता आपले केस छानच होणार आहेत, तर वरतून आपण त्याच्याकडे लक्षच नाही द्यायचं असं करून चालेल का? तर तसंही चालणार नाही, आपण वरतून पण त्याला पोषण दिलंच पाहिजे. तर जे तेल आहे, खोबरेल तेल आहे, ते आपल्या केसांना खूप पोषक आहे. त्यामुळे आठवड्यातून दोन तीन वेळा छान आपण तेल लावून त्याचा मसाज केला पाहिजे केसांचा. मग तेलामध्ये पण आपण आणखीन गोष्टी ऍड करू शकतो, जसं की जास्वंद खूप फायदेशीर आहे केसांसाठी, कांदा खूप फायदेशीर आहे, तर याची डी I Y तेल आपण तयार करू शकतो किंवा आयुर्वेदिक खूप छान छान तेल पण मार्केटमध्ये मिळतात, ते तेल आणून आपण आपल्या केसांवरती अप्लाय करू शकतो. त्याचबरोबर आपण जो शॅम्पू वापरतोय तो आपल्या केसांना सूट होतोय का, का खूप हार्श आहे तो केसांसाठी, हे पण आपण चेक केलं पाहिजे. जर आपण खूप हार्श शॅम्पू वापरला, त्याआधी आपण तेल लावत नसेल केसांना तरी आपले केस डॅमेज होतात आणि ते तुटायला सुरुवात होते. तर हे पण वेगळे वेगळे प्रॉब्लेम्स आपल्या केसांना येतात आणि फाटे सुद्धा फुटतात जर आपण तेल वगैरे केसांना लावत नसेल तर. आणि त्याचसोबत आपली शारीरिक हालचाल सुद्धा आपल्या केसांसाठी सुद्धा फायदेशीर ठरते. त्यामुळे थोड्याशा एक्सरसाइज सुद्धा आपण केल्या पाहिजेत, आपला आहार व्यवस्थित ठेवला पाहिजे, वरतून आपण जे प्रोडक्ट अप्लाय करतोय ते सुद्धा आपण चांगले प्रोडक्ट आपल्या केसांना दिले पाहिजेत. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत की ज्या आपण केल्या तर आपला जो जास्त हेअरफॉल होतोय तो आपण थांबवू शकतो. तर केस गळण्याचे कारण तर तुम्हाला समजले ना, टेन्शन, हार्मोनल चेंजेस किंवा सप्लिमेंट्स किंवा आहार. तर मला वाटतं आहार हाच बहुतेक महिलांचा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे जर तुम्हाला वाटत असेल की तुमचे खूप जास्त केस गळतात तर उद्यापासून तुमचा आहार चेंज करा. उद्यापासून म्हणण्यापेक्षा आजपासूनच करा. हेल्दी गोष्टी खायला चालू करा. तुम्ही तुमचा आहार व्यवस्थित ठेवला ना तर तुमच्या केसांबरोबर तुमची स्किन सुद्धा चांगली होते आणि तुमची हेल्थ सुद्धा चांगली राहणार आहे. तर ह्या साध्या सुद्धा गोष्टी आहेत ज्याचा अवलंब आपण आपल्या डेली लाईफमध्ये करू शकतो. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला फरक नक्की जाणवेल. तर तसंच आपण आपल्या चॅनलवर lifestyle, makeup, shopping, D I Y remedies अशा वेगवेगळ्या टॉपिक्सवर व्हिडिओ घेऊन येत असतो. तर ह्या सगळ्या टॉपिक्समध्ये तुम्ही इंटरेस्टेड असाल तर व्हिडिओ आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कशी वाटली व्हिडिओ हे कमेंट करून सांगायला सुद्धा विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एक नवीन अशा छानशा टॉपिकमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, love you.